आटपाडी येथील कृषी उत्पन्न बाजार समिती मुख्य बाजार आवार दर शनिवारी शेळ्या मेंढ्यांचा पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठा बाजार भरत असतो. शनिवारी बाजारामध्ये 10,000 शेळ्या मेंढ्यांची आवक झाली. त्यामध्ये ईदसाठी बकरे खरेदी विक्री करण्यासाठी मोठ्या संख्येनं शेतकरी ग्राहक उपस्थित होते. सांगोला तालुक्यातील बंडगरवाडी येथील शेतकऱ्याचा 140 किलोचा बकरा 1,11,111 रुपयांना पंढरपूर येथील शेतकऱ्याने विकत घेतला आहे. या शनिवारच्या बाजारात तब्बल 3 कोटी रुपयांची उलाढाल झाली, अशी माहिती मार्केट कमिटीचे सभापती संतोष पुजारी यांनी दिली. शेतकऱ्यांच्या शेळ्या मेंढ्यांना चांगला दर मिळाल्यामुळे शेतकरी वर्गामध्ये समाधानाचं वातावरण आहे. बाजार समितीच्या वतीनं बाजार भरण्याच्या जागेची स्वच्छता तसेच शेतकऱ्यांसाठी टॉयलेट बाथरूमची सोय, CCTVची सुविधा पुरवण्यात आली. आठवडा शेळ्या मेंढ्यांचा बाजारामध्ये SANGLI जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक तानाजीराव पाटील यांनी भेट दिली. यावेळी मुन्नाभाई तांबोळी, रावसाहेब सागर, विजय देवकर, आसिफ खटीक, सुहास चव्हाण, रेहमान खटीक आणि शेतकरी व्यापारी उपस्थित होते.
दादा, कुठून आला तुम्ही?
सांगोल्यावरून आलो.
सांगोल्यावरून. कोणत्या जातीचं बोकड आहे?
लाल चमेली.
लाल चमेली. किती किलो वजनाचं आहे?
170 किलो.
170 किलो वजनाचं. काय किंमत सांगितली आहे तुम्ही याची?
2 लाख रुपये.
2 लाख रुपये. मग काय मागणी वगैरे झाली आहे? काय झाली?
मागणी 1.40 पर्यंत झाली.
1.40 पर्यंत मागणी झालेली आहे. किती किंमत आली तर द्यायची आहे बोकडाची?
1.60 पर्यंत द्यायची.
1.60 पर्यंत, म्हणजे कमी जास्त करून 1.60 पर्यंत किंमत आली तर देऊन टाकायची.
फायनल 1.60 पर्यंत देऊन टाकायचे.
सर्व मुस्लिम बांधवांना बकरीदच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आटपाडी बाजारात जवळपास 3-4 राज्यातून व्यापारी वर्ग, शेतकरी वर्ग येत असतो आणि हा बाजार चांगल्या पद्धतीनं नियोजनबद्ध करण्याचा प्रयत्न आम्ही मार्केट कमिटीच्या वतीने करतोय. सर्व बाजार देणारे व्यापारी शेतकऱ्यांना सर्व सुख सुविधा देण्याचा प्रयत्न केलेला आहे आम्ही. या बाजाराचं वैशिष्ट्य इथं कुठल्याही प्रकारचं दोन नंबर होत नाही. त्याच्यावर मार्केट कमिटीचं बंधन आहे. कुठल्याही प्रकारची पावती वगैरे हप्ता असली पद्धत बंद आहे सध्या.